आणि दुर्दशा एखाद्या शहराची का असू शकते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच उमरग्याला एकदा भेट द्यायला पाहिजे.
हा, चालू आहे.
मला तरी असं वाटतंय सध्या उमरग्याला वालीच कुणी नाही.
सातच्या अगोदरपासून गाडी बंद पडलेली आहे. त्या गाडीचा ड्रायव्हर पण नाही, गाडीचे वरले मोबाईल नंबर बंद आहेत आणि इथं कोणी आलं पण नाही ट्रॅफिकसाठी. शाळेचे मुलं, शाळेच्या गाड्या इथं थांबलेले आहेत. आम्ही एक तास.
साठ ते सत्तर फुटांचा महामार्ग बनला अरुंद, वाढतायत दुतर्फा अतिक्रमणं, बेशिस्त वाहतूक आणि रस्त्यावर पार्किंगमुळे उमरगा शहराचा श्वास कोंडलाय. पाहूया धाराशिव जिल्ह्यातून हे वृत्त. कोण आहे का हो उमरग्याचा वाली? शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग जवळपास साठ ते सत्तर फुटांचा असला तरी आज तो दहा फुटांचा शिल्लक राहिला नाही. कृत्रिम अरुंद रस्ते, वाढती अतिक्रमणं, बेशिस्त वाहतूक यामुळे आधीच शहराचा श्वास कोंडलाय. चौकांमध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे दररोज लहान मोठे अपघात होतात आणि त्यात भर पडते अवजड वाहनांची. या वाहनांच्या रहदारीमुळे शहरात आजवर अनेकांचे बळी गेलेत. बायपास असताना अवजड वाहने शहरातून का जातात यावर प्रशासन चुप्पी साधतंय का? प्रशासनाचे आदेश झुगारून अवजड वाहने सर्रास शहरात प्रवेश करत आहेत, यावर कुणाचंही लक्ष नाही. याबाबत रोटरी क्लबचे अध्यक्ष सतीश साळुंके यांनी एन टी व्हीशी बोलताना आपला रोष व्यक्त केला आहे.
दुर्दशा झालेली दिसून येते. लोकांमधून असं विचारलं जातं की उमरगा तालुक्याचं कोण वाली आहे का?
खरं सांगायचं झालं तर बकाल शहर काय असतं आणि दुर्दशा एखाद्या शहराची काय असू शकते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच उमरग्याला एकदा भेट द्यायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही चौरस्ता मार्गे उमरगा शहराकडे मध्ये प्रवेश करता, एकतर अरुंद पूल आहे, तिथे वाहनाच्या रांगा लागलेल्या असतात. एखादी वाहन खराब झालं की तिथे तासन तास ताटकळत उभं राहावं लागतं. जसं जसं तुम्ही पुलावरून प्रवेश करता आपल्या उमरगा शहरामध्ये, तुम्हाला जिकडं बघेल तिकडं बकालता पाहायला मिळते, जिकडं तिकडं कचरा पाहायला मिळतो, जनावरं वेडेवाकडे मोकाट जनावरं पाहायला मिळतात. त्यानंतर जे दुकानाचं अतिक्रमण आहे, जे फळगाड्याचं अतिक्रमण आहे, हे तर सर्रास आहेच, हे ज्याला कुणी म्हणजे प्रशासन वाली नाहीच याला ह्याच्यामध्ये. त्यानंतर पदाचार्याला चालणंही मुश्किल झालेलं आहे. त्याच्या फळाचे गाडे म्हणा किंवा इतर जे मोटरसायकल किंवा कार पार्किंग आहे ती रोडला चिटकून असते, पदाचार्याला चालणं, वृद्ध लोकांना चालणं सुद्धा मुश्किल होत आहे. आणि दुकानदाराने आपला अर्धा अर्धा माल हे दुकानच्या बाहेर मांडलेले असतात. मग याला कोण जबाबदार आहे का नाही, याच्यावर प्रशासनाची पकड आहे का नाही, प्रशासन मग बघून न बघितल्यासारखं करून गप्प का बसतंय, याचा आतापर्यंत काय म्हणजे आम्हाला पत्ता लागलेला नाही.
सर,
शाळकरी मुलं गाड्या चालवतात, कॉलेजचे मुलं तर केस वाढवून गाड्याला सायलेन्सर मॉडिफाय करून किंवा गाड्याचा कर कर्ण कर्णकर्कश आवाज करत गाडी तुफान वेगाने जातात, त्यांना गावातल्या चालणाऱ्या लोकांना कटकट मारतात आणि त्यांना कोणी काय जाब विचारला तर हे मारहाणीसारख्या घटना या ठिकाणी घडत आहेत. या घटने घटनेकडे प्रशासन गंभीर झालं पाहिजे. आणि
लोकांमधून जे आक्रोश होतोय की उमरग्याचं वाली कोणी आहे का नाही?
मला तरी असं वाटतंय सध्या उमरग्याला वालीच कुणी नाही. ही सर्व व्यवस्था पाहता लोकप्रतिनिधींचं हे काम आहे की आपल्या शहरामध्ये काय चाललेलं आहे, परिसरामध्ये काय चाललेलं आहे, पार्किंगची व्यवस्था नाही, ह्या रोडवरून लोकप्रतिनिधी ये जा करत असतात, त्यांनी याबद्दल एक गंभीर दखल घेतली पाहिजे. आतापर्यंत गत दखल घेतली नाही म्हणजे याला वालीच कुणी नाही असंच मला म्हणायचं आहे.
शहरात सकाळी सायंकाळी शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, नोकरदारांची मोठी वर्दळ असते. त्यात इतर वाहनांचीही भर पडते. या कालावधीत अवजड वाहनांनी शहरात प्रवेश केल्यामुळे वाहतूक कोंडी होते. या कोंडीमुळे आत्तापर्यंत झालेल्या अपघातात अनेक निष्पापांचे बळी गेलेत. अशा अपघातांना आळा बसावा याकरता नगरपालिका, महसूल आणि पोलीस खाते सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
तर अरुंद आणि मोडकळीस आलेला हा पूल आहे, त्याच्यावरच उमरगा शहराची वाटचाल सुरू आहे. एखादी वाहन त्या ठिकाणी बंद पडलं तर त्याला येऊन काढेपर्यंत लोकांची वाहतूक ठप्प होते, शाळकरी मुलांना वेळ होतो, कॉलेजच्या मुलांना वेळ होतो, नोकरदार लोक जातात त्यांना वेळ होतो, दुसरा पर्यायी मार्ग इथे नाही.
हाच मोडकळीस आलेल्या पुलावरून नाहक त्रास करत उमरगावासियांना जावं लागेल असंच मला वाटतंय. गावातली वाहतूक, जड वाहतूक जी गावातून येतात, ऊसाचे ट्रॅक्टर्स येतात, मोठे मोठे जड वाहनं कधी कधी इकडून येतात, त्याच्यामुळे नाहक त्रास होतो. ह्या वाहतुकीवरही म्हणजे अंकुश ठेवणं गरजेचं आहे. निदान पोलीस स्टेशनला असं माझी विनंती आहे की बस स्टँड म्हणा किंवा शिवाजी चौकातील एक चौक आहे तिथे म्हणा, या पुलाच्या आसपास एक दोन तीन ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती त्या ठिकाणी केली पाहिजे आणि या बेफाम सुटलेल्या वाहतुकीवर आळा घातला पाहिजे.
कर्णकर्कश आवाज करत बुलेट सवार याच रस्त्यावरून शंभरच्या गतीनं धावतात. चौदा ते पंधरा वर्षांची मुलंही सर्रासपणे दुचाकी पळवतात. नियमांना केराची टोपली दाखवत इथे दररोज वाहतुकीचे नियम पायदळी तुडविले जातात. कोण आहे हो उमरगा तालुक्याचा वाली, असा प्रश्न उमरगेकर विचारत आहेत.
गाडी बंद पडलेली आहे सर सकाळी सात पासून, सातच्या अगोदर पासून गाडी बंद पडलेली आहे.
किती हा
त्या गाडीचा ड्रायव्हर पण नाही, गाडीचे वरले मोबाईल नंबर बंद आहेत आणि इथं कोणी आलं पण नाही ट्रॅफिकसाठी. शाळेचे मुलं, शाळेच्या गाड्या इथं थांबलेले आहेत. आम्ही एक तासापासून थांबलो इथं. गाड्या सोडतोय शाळेचे, अँब्युलन्स येते पाठीमागं अडकलेले आहेत. कोणच आलेलं नाही अजून इथं.
किती किती किलोमीटर पर्यंत रांगा दिसतात दोन्ही बाजूला?
गाडी बंद पडलेली आहे. तर बघा, इकडं अर्धा किलोमीटर आहे, इकडं एक किलोमीटर पर्यंत आहे. दोन्हीकडे पण पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. कोणच इथं अजून आलेलं नाही.
सहा फेब्रुवारीला शहरातील उमरगा नदीवर एक गाडी बंद पडल्यामुळे दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तासनतास वाहनचालक ताटकळत रस्त्यावर उभे होते. यावरून नागरिकांचं म्हणणं खरंच आहे की काय, असा विचार प्रत्येकाच्या मनात घुटमळतोय. कोण आहे का हो उमरग्याचा वाली? प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.